धुळे शहरात मनपाच्या माध्यमातून मालमत्ता करांच्या देण्यात आलेल्या वाढीव बिलांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला असून मनपाच्या प्रवेशद्वारासमोर फलक झळकावत वाढीव मालमत्ता बिलांची होळी करत मनपाच्या कारभाराचा निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी मनपा प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. धुळे महानगरपालिका ड वर्गात मोडत असल्याने मग अ वर्गाचे मालमत्ता बिल कशासाठी? पूर्वीचा दर 26% होता, तो अचानकपणे वाढवून 36% करण्यात आला. त्यावर देखील लोकांच्या नाराजीनंतर 36 वरून 30% करण्यात आला. 4 टक्क्याने वाढ झालेली किंचित वाढ अपेक्षित होती. मात्र शहरातल्या काही नागरिकांना चक्क दुप्पट तिप्पट बिले लावत लाखो रुपयांची बिले पाठवण्यात आली. त्यामुळे मनपा प्रशासनाच्या मालमत्ता कराच्या सावळा गोंधळाच्या विरोधात शिवसेनेने वाढीव बिलांची होळी करत आंदोलन केले आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, भगवान करंकाळ, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भारत मोरे, संदीप सूर्यवंशी, निंबा मराठे, सुनील पाटील यांच्यासह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने धुळे महापालिकेच्या समोर हे आंदोलन केलेलं आहे. धुळेकर जनतेच्या माथी जो हा जिजिया कर, मालमत्ता कर, वाढीव कर जो लादला आहे, त्याचा आम्ही आज सगळ्या बिलांची होळी करून निषेध केलेला आहे. आणि अत्यंत अंतर्गत गटातनं मला माहिती मिळालेली आहे की हे जे यांनी सरसकट मालमत्ता कर जी मोजणी केलेली आहे, ते खाजगी ठेकेदार जो आहे तो बीजेपीचा संबंधित व्यक्ती आहे. त्यांनी हे सगळी सर्वे केलेला आहे आणि हे सगळे बिलं आणि हा सर्वे राज्य सरकारकडे सादर केला. महापालिकेने मान्यता देऊन हा जिजिया कर धुळेकर जनतेच्या याच्यावर लादलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. हे बिलं कमी झाले पाहिजे आणि नवीन परत सर्वे झाला पाहिजे, नवीन मोजणी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.